पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शालेय उपक्रमात ह्या कामाचा अडथळा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes असेच नवनवीन अपडेट आपल्यासमोर घेऊन येईल. फक्त आपण लगेच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. गेल्या काही वर्षापासून शिक्षकांच्या अशैक्षणिक कामाबद्दल विविध तक्रारीचा सूर समाजमाध्यम तसेच वृत्तपत्रामधून आपण वाचत आहोत. दैनंदिन शालेय कामकाजाचे 5 ते 5.5 तास जर शिक्षक विविध ऑनलाईन कामामध्ये व्यस्त राहिले तर त्यांच्याकडून अपेक्षित असलेले शैक्षणिक काम अथवा अध्ययन अशा प्रकारे साध्य होईल याचा विचार करण्याची गरज आहे. शिक्षकावर लादलेली अशैक्षणिक कामे, त्यामधून शिल्लक राहिलेली वेळ व ते मुलांना खऱ्या अर्थाने देऊ शकतात का याचा विचार करण्याची वेळ आली आहे. गेल्या काही वर्षापासून शिक्षकांच्या अशैक्षणिक कामाबद्दल विविध तक्रारीचा सूर समाजमाध्यम तसेच वृत्तपत्रामधून आपण वाचत आहोत. त्यामध्ये एक महत्त्वाची बाब म्हणजे 23 ऑगस्ट 2024 रोजीचा शासन निर्णय, ज्यामध्ये शिक्षकांना देण्यात येत असलेल्या शैक्षणिक अशैक्षणिक कामाची यादीच जाहीर करण्यात आली आहे. त्या शिक्षकांनी कोणते शैक्षणिक आणि अशैक्षणिक काम करावे यावर एकदाचे शिक्कामोर्तब झाले आहे. सद्यस्थितीत शिक्षक शाळा प्रमुखाकडून विविध प्रकारची माहिती तातडीने मागविण्यात येते. अर्थात शाळाप्रमुख ही जबाबदारी त्यांच्यासोबत काम करणाऱ्या सहकारी शिक्षकांच्या सहाय्याने करून घेत असतात. परंतु ह्या ठिकाणी हा विचार होत नाही की दैनंदिन शालेय कामकाजाचे 5 ते 5.5 तास जर शिक्षक या विविध ऑनलाईन कामामध्ये व्यस्त राहिले तर त्यांनी नियोजन केलेले अथवा त्यांच्याकडून अपेक्षित असलेले शैक्षणिक काम अथवा अध्ययन निष्पत्ती काय कशा प्रकारे साध्य होईल त्यांचा प्रामुख्याने विचार करण्याची गरज आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातील तरतुदीनुसार सर्व बालकांना 12वीपर्यंतचे गुणवत्तापूर्ण शिक्षण देणे, सर्व शैक्षणिक पायाभूत सुविधा पुरविणे, अध्यापनशास्त्र आनंददायी आणि रंजक बनविणे, घोकंपट्टीसारखे तंत्र दूर करणे इत्यादी शिक्षकांचे काम आहे. मात्र ते करण्यासाठी त्यांना पुरेसा वेळ मिळतो का? त्यांच्यावर लादलेली अशैक्षणिक कामे व त्यामधून शिल्लक राहिलेला वेळ ते मुलांना खऱ्या अर्थाने देऊ शकतात का याचा विचार होणे हे जास्त महत्त्वाचे वाटते. मूल कसे शिकते, शिकण्यासाठी त्याला कोणत्या साधनाची गरज आहे, त्याला मार्गदर्शकाची गरज हवी का आहे का? मूल कृतीतून शिकत आहे तर त्यासाठी खरेच त्याच्या कृतीचे निरीक्षण केले जाते का? B.Ed D.Ed.च्या अभ्यासक्रमामध्ये प्रयत्न आणि प्रमाद, चुका करत करत शिकणे, कल्पना करत शिकणे, मुलांना कल्पना विश्वात राहण्यासाठी संधी देणे, कल्पना विश्वात त्यांना देऊन जाणे, मोठ्याच्या सहाय्याने शिकणे व तशा प्रकारच्या संधी उपलब्ध करून देणे आणि नेहमीच्या शिक्षण पद्धतीनुसार पाहणे, ऐकणे, लक्षपूर्वक ऐकणे, कृती अवतीभोवती ऐकलेल्या चांगल्या शब्दाचा संग्रह वाचनाच्या सवयी आणि हे सर्व करण्यासाठी त्यांना दिलेल्या प्रेरणा आणि तशा प्रकारचे शाळेतील वातावरण इत्यादी सर्व बाबीच्या खऱ्या अर्थाने शिक्षकांना आढावा घेण्यासाठी वेळ आहे का, हा प्रश्नसुद्धा निरुत्तरितच राहतो. तरी विविध प्रकारच्या शैक्षणिक कामामध्ये व्यस्त राहूनसुद्धा महाराष्ट्रातील अनेक जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षकांनी विद्यार्थी संख्येत केलेली लक्षणिक वाढ, इंग्रजी माध्यमातून मराठी माध्यमात मुले प्रवेशित करणे, ऊसतोड कामगारांच्या मुलांचे शिक्षण, स्थलांतरित शिक्षण मुलांचे शिक्षण, शाळाबाह्य मुलांचे सर्वेक्षण करून त्यांना शिक्षणाच्या नियमित प्रवाहात आणण्याचे कार्य त्यांचे कार्य सुरूच आहे व त्या असे बालरक्षक शिक्षक जिल्ह्या जिल्ह्यात पाहायला मिळत आहेत. सध्या स्वच्छता अभियान आता आदर्श शाळा अभियान हे उपक्रम सुरू आहेत. जसे की राज्यातल्या शाळा शाळांमध्ये उपक्रमाचा महापूर सुरू आहे असे म्हटले तर नक्कीच वावगे ठरणार नाही. जर शिक्षकांना शैक्षणिक कामामधून पूर्णतः मुक्त करून राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातील तरतुदीनुसार पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान ही अध्ययनातील एक तातडीची आवश्यक व अनिवार्य पूर्व अट आहे. त्यासाठी त्यांनी प्रयत्न करावेत. गणित शिक्षकांनी मजबूत पायाभूत ज्ञान वृद्धिंगत करण्यासाठी विविध उपक्रम हाती घ्यावेत. आज दैनंदिन खडू फळा अध्ययन अध्यापन पद्धतीसोबतच तंत्रज्ञानाच्या नियोजनबद्ध साधन म्हणून उपयोगी करणे अनिवार्य वाटते. आजही काही शाळांना ते शक्य नाही, परंतु जे उपलब्ध आहे त्याचा योग्य वापर करण्याचा भर देणे एवढेच गरजेचे वाटते. पायाभूत भाषा साक्षरतेचा विचार करता विद्यार्थ्यांमध्ये लेखनाची आवड, शब्दसंग्रह वृद्धिंगत करणे, आकलनयुक्त वाचन तसेच अस्खलित वाचन, भाषेतील विविध ध्वनीचे भाषा जाण, भाषेची लेखी स्वरूपाची जाणीव, दैनंदिन व्यवहारातील तसेच मौखिक भाषेचा विकास आणि वाचनाची आवड निर्माण करणे यासारखे उपक्रम नियोजनबद्ध पद्धतीने शिक्षक राबवू शकतात. त्यासाठी शैक्षणिक कामे अनिवार्य करण्यापेक्षा विविध घटकावर आधारित तसेच विषयनिहाय तयार केलेले शिक्षक मार्गदर्शिका शाळापर्यंत पोहोचून त्यांचे वाचन आणि अंमलबजावणी शिक्षकांसाठी सक्तीची करावी. आज विविध समाजमाध्यमांचा प्रभाव लहानपणापासून थोरावर खूप मोठ्या प्रमाणात असल्याचे दिसून येते. अगदी सर्व वयोगटातील मुलामुलींचे व्हिडिओ आज आपणास यूट्यूब तथा इंस्टाग्रामसारख्या माध्यमातून पाहायला मिळतात. विद्यार्थ्यांमध्ये ही आवड आपण वेगवेगळ्या प्रमाणेसुद्धा वृद्धिंगत करू शकतो. शाळेतील विविध उपक्रमाच्या माध्यमातून तसेच व्यक्तिमत्व विकासाच्या दृष्टिकोनातून विचार करता प्रत्येक शाळा स्वतःचे न्यूज चॅनल सुरू करू शकते. त्या माध्यमातून प्रत्यक्ष बातम्या सादरीकरणाचे कौशल्य, वाचन कौशल्य, उच्चारण, पेहराव, आवाजातील चढउतार, गंभीर तसेच मनोरंजनात्मक बातम्यांचे सादरीकरण, त्यांना दरम्यान चेहऱ्यावरील भाव इत्यादी बऱ्याच गोष्टी शालेय स्तरावर आपण विद्यार्थ्यांमध्ये वृद्धिंगत करू शकतो. स्नेह संमेलनाच्या माध्यमातून मुलांना ही संधी मिळतेच. मात्र आज बऱ्याच शाळांच्या स्नेहसंमेलनात विविध गाण्यावर आधारित नृत्याचेच कार्यक्रम सादर केले जातात. जॉन हॉल्ट यांच्या मते खरे तर मुलांना शिकवण्याची गरज नाही.
त्यांना शिकण्यास प्रवृत्त करण्याची तसेच त्यांना संधी देण्याची गरज आहे. मुले त्यांच्या गतीने शिकतात, त्यांच्या आवडीने, त्यांना हवे असलेल्या गोष्टीचा पाठपुरावा करतात, तेव्हाच ते सर्वोत्तम शिकतात व त्यालाच शिकणे असे म्हणतात. मुलांना शिकण्यासाठी जबरदस्ती करण्याची गरज नाही. जॉन हॉल्ट असेही नमूद करतात की मुलांना नवीन गोष्ट करायला नक्कीच आवडतात, परंतु त्यांना त्या करायला जर कोणी शिकवल्या तर त्यात ते रुची घेतीलच हे मात्र नक्की सांगता येणार नाही. त्यासाठी एकूण शालेय कामकाजाच्या 5.5 तासाच्या कालावधीमध्ये शिक्षकांच्या नियोजनामध्ये ते खऱ्या अर्थाने शैक्षणिक कामात व्यस्त असतील तेव्हा बालकाचे शिकणे आणि शिकण्यास प्रेरणा देणे ह्या क्रिया घडू शकतील. शिक्षकांनी नियोजित असलेल्या उपक्रमांच्या माध्यमातून फक्त उपक्रम घेणे पण त्यामध्ये मुलांचा सक्रिय सहभाग आहे किंवा नाही हे न पाहता केलेली सक्ती म्हणजे मुले तो उपक्रम किंवा त्या त्या प्रकल्पात अपयशी होऊ शकतात. कारण सूचना न समजणे, त्यांच्या आवडीचा विषय नसणे किंवा काय साध्य करायचे याची जाण नसणे आणि त्यातून फक्त वेळ वाया जातो. अशा प्रकारचे उपक्रम मुलांना देऊ नयेत की ज्यामध्ये काहीही साध्य होणार नाही. शिक्षकांनी दैनंदिन अध्ययन अध्यापनाशिवाय विद्यार्थ्यांना शाळेत येण्यास किंवा तशी आवड निर्माण करण्यासाठी पूर्वीच्या एका जुन्या पाठ्यपुस्तकातील उपक्रम म्हणजे की गाव शाळेत जाते म्हणजे शाळेच्या परिसरात संपूर्ण गावामध्ये व्यवहारातील शब्द भिंतीवर, झाडावर इत्यादी सर्व ठिकाणी लिहिल्यामुळे जाता येता ह्या त्या शब्दाची उजळणी होते. खऱ्या अर्थाने जे शाळेत शिकतो ते गावातून फिरतासुद्धा मुलांना अशा प्रकारचे शब्द वाचायला, पाहायला आणि अनुभवायला मिळतात. विद्यार्थ्याच्या निकोप वाढीसाठी स्वच्छतासुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छतेच्या सवयी वृद्धिंगत करण्यासाठी 14 ऑक्टोबर 2016 रोजीच्या शासन परिपत्रकातील स्वच्छतेच्या सवयीबाबत जागरूकता निर्माण करण्याकरिता शाळेत घ्यावयाची 12 सूत्रे नमूद केलेली आहे. यामधील हाताची स्वच्छतेची एक गीत आहे. सर्वात आधी हा होतो हात ओला, मग हातावर नाचतो साबण रंगीला. शबास हाताला मिळते मग हाताची साथ, नंतर मग वळून पुढे मागे खेळे हात, अरे खेळा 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 दहा बोटात शिरून मग चालवा नखाची छनाछन छंद हा चक्कर, हात करती पाण्यात छमछम छम, कारण स्वच्छ हातामध्येच आहे दम. यासारख्या किंवा यावर आधारित मुलांच्या दैनंदिन स्वच्छतेबाबत विविध उपक्रम आयोजित करता येऊ शकतात. आज अभिनय तसेच मॉडेलिंग क्षेत्राची सुद्धा मुलांना खूप आकर्षण असते. शाळेत अशा स्पर्धा किंवा उपक्रम घेण्यास नक्कीच हरकत नाही. दैनंदिन अध्ययन अध्यापनातून त्यांची ज्याची कृती सुंदर तो सुंदर, जिची कृती सुंदर तो सुंदर उक्तीप्रमाणे सौंदर्य फक्त म्हणजे ह्या फक्त दिसण्यातच नसते तर कृतीतून सुद्धा आपल्याला साकारता येते ही जाणीव मुलामध्ये ममता येऊ शकते. मात्र खऱ्या अर्थाने जेव्हा शिक्षक शैक्षणिक कामातून मुक्त होतील त्याचवेळी त्यांना प्रभावी ई लर्निंग, शाळेचा बोलका परिसर, शाळेचे आनंददायी फलक, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणाऱ्या स्पर्धा, भाषा समृद्धी, भारतीय संस्कृतीची ओळख, बालसभा, समाजोपयोगी वस्तूची निर्मिती, शिक्षक.
तथा इतरांना वाचता येईल ह्यासारखी मुलांचे हस्ताक्षर सराव वर्ग, प्रयोगशाळेतील साधनांची प्रभावी वापर, वाचनालयातील पुस्तकाचे वाचन इत्यादी उपक्रम प्रभावीपणे राबवता येतील. शाळा गुणवत्ता मूल्यांकन आदी स्वीकृती आराखड्यातील तरतुदीनुसार शिक्षकांना खऱ्या अर्थाने विज्ञान, गणित, कला, क्रीडा, तंत्रज्ञान इत्यादी क्षेत्रातील विविध सामाजिक आणि आर्थिक पार्श्वभूमीतील प्रतिभावान विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन करण्यासाठी सुद्धा शिक्षकांना प्रोत्साहन मिळेल. लेखक निवृत्त प्राचार्य तथा विक्रोळीतील विद्या विकास एज्युकेशन सोसायटीमध्ये मुख्य शैक्षणिक सल्लागार आहेत.